नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत नवीन निसर्गाच्या ठिकाणी आणि आवाज तुम्हाला वेगवेगळे येतच असतील. आता आपण बघतोय समोर आपला मानस चालतोय. बघा या भाताच्या शेतामध्ये किती मजा आहे. हे जे शेत आहे हे आपल्याला सांगतंय की तुमचं भविष्य, तुमचं वर्ष खूप छान जाणार आहे. आणि समोर ती एक वास्तू बघताय, त्या वास्तूमध्येच आपण चाललोय. ती वास्तू आहे स्वामींचा मठ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि या ठिकाणी आल्यानंतर एक नवीन दृश्य मात्र समजतंय. पक्ष्यांची तर किलबिलाट आहेतच, कारण पक्षी आता आपल्या घरट्याकडे पुन्हा निघालेले आहेत. चारा पाण्यासाठी सगळीकडे फिरत फिरत आता ते निघालेत. आणि आमचा मानस बघा, हाय मानस. आणि मानसचं टी शर्ट बघायचं आहे का आमच्या? बघा, गणपती स्पेशल टी शर्ट. खूप हट्ट धरलेला, मला टी शर्ट पाहिजे, गावाला जायचं आहे. हो की नाही मानस? हां, चला चला पुढे. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, असे सगळेजण म्हणतात हो, पण आमच्याकडे बाबा कोकणात पाऊस खूप आहे. आलोय आता आम्ही, तुम्ही बघताय ना पूर्ण हिरवळ सगळी दाटलेली आहे. माणूस दाखव, सगळं सगळं दाखव, पूर्ण हिरवळ, कुठे पावसाची. हा मात्र एक आहे, पाऊस मात्र यावर्षी खूप कमी आहे. पण मी तुम्हाला दाखवलं, ही जी सगळी भात शेती आहे ना, ह्याला आता छानपैकी दाणे येणार आहेत. आणि दाणे कसले तर भाताचे. आणि या ठिकाणचा जो कोकणकर आहे, जो शेतकरी आहे ना, तो ह्या भातावरती आपलं वर्ष पूर्ण त्याच्यावरती पोट भरतो. आपल्यासारखं नाही आहे डीमार्टला जायचं आणि घेऊन यायचे तांदूळ आणि गहू, असला प्रकार नाही आहे. हा शेतकरी आपलं पोट भरण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी म्हणून इकडे मेहनत घेतो. ठीक आहे, चला तर मग आता आधी पहिलं स्वामींचं आपण दर्शन घेऊया. या माझ्या मागोमाग या. आणि अशा प्रकारे आपण स्वामींच्या मठामध्ये येऊन पोचलेलो आहे. खूप अशी शांतता आहे या ठिकाणी. प्रत्येक मठामध्ये आपल्याला हा अनुभव येईल. स्वामींच्या भक्तांसाठी एक भेट स्वामींची. श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ.
जय. जय. जय.
माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व भक्तगणांना छान बुद्धी दे, त्यांची प्रकृती खूप छान ठेव, कोणत्याही प्रकारचा आजार पण नको येऊन दे, सर्वांना आनंद मिळवून दे, सर्व सुखी समाधी राहू दे, प्रत्येकाच्या कामाधंद्यामध्ये त्यांना बरकत लाभू दे. हे देवा, सर्वांना सुखी समाधानी ठेवा, सर्वांवरती तुमची कृपादृष्टी ठेवा. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, या मठाच्या शेजारीच आपल्याला एक नवीन गोष्ट बघायला मिळणार. नवीन म्हणजे काय, तर नदीच्या किनारी असलेला हा मठ आणि ते वातावरण खूप सुंदर आहे हो. त्याची शब्दामध्ये मी स्तुती करणं कमी पडेल, कारण ते प्रत्यक्षात तुम्हाला बघायची संधी उपलब्ध आहे. या कोकण आपलंच असा, असं जे म्हणतो तो हा कोकणकर प्रेमाने म्हणतोय आणि त्यासाठी तुम्ही या निसर्गाकडे वळलंच पाहिजे. मी जसं मगाशी सांगितलं, नदीच्या किनाऱ्याला खळखळत्या या प्रवाहाच्या शेजारी हा मठ उभा आहे. असं क्वचितच अशी ठिकाणं आहेत कोकणामध्ये जी तुम्हाला अशी बघायला मिळते. हा प्रवाह अनेक डोंगरातून येणाऱ्या धबधब्यांच्या मधून हा प्रवाह एकसंघ होऊन पुढे चाललाय आणि उद्या आहे विसर्जन आणि हीच नदी अनेक गणेश मूर्तींना आपल्यामध्ये सामावून घेणार आहे आणि बाप्पा आपला निरोप घेणार आहेत आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपण त्यांच्या येण्याची वाट बघणार आहोत. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
धन्यवाद.